अस्पृश्य व स्त्रियांच्या मुक्ततेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीसला महाड व रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन करून समाजातील अनिष्ट परंपरांचे जोखड मोडून काढले होते. या घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी पंचवीस डिसेंबरला मनुस्मृती दहन दिन म्हणून महाराष्ट्र राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी मनुस्मृती जाळण्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या पार्श्वभूमीवर धुळ्यातही ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ मनुस्मृतीचे प्रतिकात्मक दहन करण्यात आले आहे. या प्रसंगी स्त्री शक्तीला गुलामगिरीतून मुक्त करणाऱ्या बाबासाहेबांचा जय जयकार यावेळी करण्यात आला आहे. सध्याचे सरकार पुन्हा मनुस्मृती कायदा लागू करण्याच्या तयारीत असून अशांना आम्ही इतिहास विसरलो नाही असा इशारा देण्यासाठीच मनुस्मृती दहन दिन साजरा करण्यात आल्याचे यावेळी ऑल इंडिया पॅंथर सेनेने स्पष्ट केले आहे. तर आजच्या काळातील मनुस्मृती म्हणजेच ईव्हीएम मशीन आहे. या ईव्हीएम मशीनचे प्रतिकात्मक दहन करण्यात आलं असल्याचंही सांगण्यात आलं आहे.
हजारो वर्ष ज्या मनुस्मृती ग्रंथाने इथल्या बहुजन समाजाला, इथल्या वंचित समाजाला गुलामी कर गुलाम ठेवले होते, ज्या मनुस्मृतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या मनुस्मृती ग्र ग्रंथाने इथल्या राजर्षी शाहू महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या मनुस्मृती ग्रंथाने इथल्या स्त्रियांना हजारो वर्षे गुलामीत ठेवले, चूल आणि मूल पुरता मर्यादित ठेवले, इथल्या महिलांना त्यांच्यावर अन्याय अत्याचार केले, या अशा मनुस्मृती ग्रंथाचे दहन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी स पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी केले. या मनुस्मृती ग्रंथाचे पुन्हा एकदा दहन ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने आणि ईव्हीएम मशीनचेही आम्ही या ठिकाणी दहन केले आहे आणि या मनुस्मृती ग्रंथाचे आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
या प्रसंगी ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या जिल्हाध्यक्ष सागर मोहिते तसेच संघटनेतील माया पानपाटील, सुनीता गोपाळ, अनिता सोनवणे, भाऊसाहेब बडसाने, आनंद अमृतसागर, आकाश घोडे, गोरख अहिरे, निलेश इंदवे, आकाश कदम, अशोक करंजे, मालता बागुल, विशाल वाघ आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.